ज्या संस्थेने मला हा कार्यक्रम करायला इथं संधी दिली, ते सुर्ले ग्रामविकास मंडळ सुर्ले यांचं मी मनापासून खूप खूप आभारी आहे. गेले अनेक वर्ष मी राजकीय क्षेत्रात काम करत असताना माझे वडील स्वर्गीय सहदेव शेठ बाबाजी मोरे, मी तीन वर्षाचा असताना त्यांचं निधन झालं, पण मी त्यांना पाहिलं नाही, पण त्यांच्या कामाच्या चर्चा मुंबईपासून इथपर्यंत बऱ्याच ठिकाणी ऐकल्या होत्या. आणि त्यांचं जे सामाजिक कार्य आपण त्यांच्या संस्थेच्या फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे न्यावं ही बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती. गेली चार वर्ष मी त्या फाउंडेशनसाठी संघटन आणि बांधणी करत असताना मला या वर्षी त्याचं रजिस्ट्रेशन नंबर दादा भेटलं आणि त्यानंतर कार्यक्रम कुठे करायचा आहे तर मी त्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, एक सामाजिक, कला, क्रीडा आणि शैक्षणिक वैद्यकीय योजनेतून कोणाला मदत पाहिजे असेल तर आपण या संस्थेच्या माध्यमातून त्यांना ती मदतही मिळवून देतोय. ज्या काही शासकीय योजना असतील ज्या ज्यावेळी मदत लागेल त्या त्यावेळी मला माझा संपर्क करा, मी त्या त्यावेळी तुम्हाला त्यासाठी लागणारी मदत आपण त्या शासनाच्या माध्यमातून मिळवून देऊ. बाकी क्रीडा ह्या क्षेत्रात मी गेले अनेक वर्ष मी जिथे राहतो मुंबईत काळाचौकी तिथे काम करतच असतो. दरवर्षी मी भव्य असा क्रीडा महोत्सव साजरा करतो. पण गेली दोन वर्ष मी इथे राहायला आल्यापासून ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित होतो. राजकारणातून बरंच काम करत असतो, पण समाजात काम करताना आपलं कुठेतरी सामाजिक बांधिलकी राखली पाहिजे आणि या दृष्टिकोनातून मी या फाउंडेशनची स्थापना केली. आणि ही स्थापना करताना ह्याला कुठलंही राजकीय वळण लागलं नाही पाहिजे हे मी पहिल्यापासून धोरण अनुभवलं. आणि आपण फक्त समाजासाठी काम करायचं आहे आणि ते काम जे वडिलांनी अर्धवट ठेवलं ते पूर्ण करायचं आहे या दृष्टिकोनातून या संस्थेची स्थापना केली आहे. आणि यापुढेही असेच विविध कार्यक्रम असतील, महिलांसाठी असतील, ज्येष्ठांसाठी असतील, मेडिकल कॅम्प असतील, रुग्णांसाठी काही मदत असेल, शैक्षणिक काही मदत असेल तर आपण या फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि आपण पुन्हा एकदा मी इथं बसणाऱ्या सर्व मान्यवर ज्यांच्यावर मी गेली सहा वर्षे काम केले मंडळाच्या मुंबई मंडळाच्या माध्यमातून, जे या मंडळाचे आता अध्यक्ष आहेत आणि जे मुंबई मंडळाचे अध्यक्ष असल्यापासून मी त्यांच्यावर काम करतोय, ते आमचे रमेशराव शिंदे, आमचे तात्या, आमचे चुलते मोरे आणि आमचे ज्यांच्याबरोबर मी एकोणीशे अठ्ठ्याण्णव मध्ये काम केलं या सुर्ले ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून खजिनदार आणि सहसचिव म्हणून ते आमचे भाऊ, आमचे दादा असतील, आनंददादा असतील, माझे मामा मधुकर दादा, हे सर्व आमचे स्वातंत्र्य सैनिक असतील, आमचे ज्येष्ठ माजी सैनिक श्रीधर भाऊ, या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि यांच्या आशीर्वादाने मी फाउंडेशनची स्थापना केली आहे. आणि याला आपला सर्वांचा आशीर्वाद आणि असाच राहो हीच मी आपल्या सर्वांसमोर प्रार्थना करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेवढं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज ज्यांच्या स्मरणार्थ जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, स्वर्गवासी सहदेव शेठ बाबाजी मोरे फाउंडेशन आणि सुर्ले ग्रामीण विकास मंडळ सुर्ले यांच्या संयुक्त विद्यमाने जो कार्यक्रम केलेला आहे, ते आमच्या मुंबई मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी सहदेव बाबाजी मोरे आणि पहिले अध्यक्ष ते आणि पहिले सरचिटणीस कैलासवासी राजाराम विक्रम शिंदे यांनी त्या काळी एक मे एकोणीसशे त्र्याहत्तरला मला चिटणीस म्हणून या पदावरती घेतलं आणि त्यापासून आजपर्यंत मुंबई मंडळाचा पदाधिकारी म्हणून मी वावरत आहे. व्यासपीठावर बसलेले आमचे मार्गदर्शक सीताराम बाबाजी शिंदे, मनोहर बुवा मोरे, अनंत रामचंद्र शिंदे, बापूराव बापूजी शिंदे, आमचे सल्लागार मधुकर बापू बापूराव शिंदे, प्रभाकर अंकुश सुर्वे, आमचे मार्गदर्शक आणि सेवानिवृत्त सुभेदार श्रीधर शिंदे, त्याचप्रमाणे या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि भाजपचे तालुका अध्यक्ष श्री आप्पा लक्ष्मण सहदेव मोरे, आमचे सरचिटणीस कल्पेश बबन शिंदे, शाखा प्रमुख मनोज कृष्णा शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र आत्माराम शिंदे, ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच जितेंद्र आत्माराम शिंदे, आमचे सल्लागार अनिल शंकर मोरे, त्याचप्रमाणे मंडळाचे इतरचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो, खरोखर आजचा हा जो योग आहे, ज्यांनी मला मंडळात आणलं, ज्यांच्या हाताखाली सामाजिक काम मी शिकलो, त्यांच्या स्मरणार्थ पहिला कार्यक्रम त्यांच्या मुलाच्या अध्यक्षतेखाली जो चालू आहे, पण त्याचं वितरण कोणी करावं तर ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष म्हणून.
त्या मंडळाचे सल्लागार अनिलजी मोरे यांचा देखील सन्मान लक्ष्मण मोरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, त्याचप्रमाणे लॉंग बुक आणि सन्मान चिन्ह आणि गिफ्ट पेन देऊन त्याचा या ठिकाणी सन्मान करतोय. त्याचप्रमाणे
साठी आयोजन केलेलं आहे, ते फार गावासाठी आदरणीय आहे आणि असंच ईश्वर कृपेने त्यांचं हे कार्यक्रम चालत राहावे हे आमची सर्वांची आमची विनंती आहे आणि आशीर्वाद एवढं बोलून मी.
सृष्टी राजेंद्र शिंदे.